सोलापुरात 23 डिसेंबरपासून विमानसेवेला सुरुवात होणार होती. यासाठी फ्लाय 91 या विमान कंपनीनं जाहिरात सुरू करत सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा प्रवास यासाठीचे तिकीट दर जाहीर केले होते. आता सर्वांना उत्सुकता होती ती 23 डिसेंबर रोजीची. या दिवशी सोलापुरातून मुंबईला विमान हवेतून झेपावेल असं वाटत होतं, पण आता पुन्हा विमानसेवा सुरू होण्यासाठी आणखी एक विघ्न समोर आलं आहे. यामुळे पुढील काही महिने विमानसेवा सुरू होण्यास लागू शकतात. सोलापूर विमानतळावर विमान उतरल्यानंतर पुन्हा विमान उड्डाण करण्यासाठी आवश्यक इंधन भरण्यासाठी विमानतळावर रिफ्युएल सेंटर म्हणजेच पेट्रोल पंप आवश्यक आहे. त्यासाठी फ्लाय 91 कंपनीनं विमानतळावर रिफ्युएल सेंटर उभारण्यासाठी जागा मागितली आहे. आता जोपर्यंत विमानतळावर रिफ्युएल सेंटर होत नाही तोपर्यंत विमानसेवा सुरू होणार नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान विमानतळावर रिफ्युएल सेंटर उभारण्यासाठीची प्रक्रिया किचकट आहे. या सेंटर उभारणीसाठी राष्ट्रीय विमानतळ प्राधिकरणाची परवानगी लागते. याशिवाय आणखी काही बाबींची पूर्तता यासाठी करावी लागेल. सेंटरच्या उभारणीसाठीची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी आणखी काही महिने लागू शकतात. याशिवाय विमानतळावर रिफ्युएल सेंटर उभारण्यासाठी HPCL company तयार होईल की नाही हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. पाकणी येथून इंधन आणण्यासाठी विमान कंपन्या तयार नाहीत. त्यांच्या मते हा प्रवास खर्चिक आहे. यामुळे तिकिटाचे दर वाढतील आणि त्याचा भुर्दंड हा प्रवाशांना भरावा लागेल. यामुळे आता 23 डिसेंबर रोजी सोलापुरातून विमानसेवा सुरू होण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे.